सध्या नागपूर इमामवाडा येथील अत्यंत गंभीर आणि धक्कादायक घटनेची बातमी समोर येत आहे. पैशाच्या वादातून दोन अल्पवयीन मुलांनी एका व्यक्तीवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत पीडित गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पोलिसांनी त्वरित कारवाई करून दोन मुलांना ताब्यात घेतले आहे.
पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री इमामवाडा नागपूर येथील बार सिग्नल जवळील बोरकर नगर नाल्यात एक भयानक घटना घडली. इंदिरानगर जाट तरोडी येथील निलेश उर्फ बाळा किरण आंबाडरे वय वर्ष चौतीस याच्यावर दोन सोळा वर्षीय अल्पवयीन मुलांनी पैशांच्या वादावरून हल्ला केला. अल्पवयीन आरोपींनी निलेश याच्या डोळ्यात मिरची पावडर फेकली, त्याच्या पोटावर आणि शरीरावर चाकूने वार केले, तसेच तोंडावर दगड मारला. या हल्ल्यामुळे पीडित गंभीर जखमी झाला आणि त्याला तातडीने मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर पोलीस ठाणे इमामवाडा हद्दीतील पोलीस उपनिरीक्षक ठवरे यांनी त्वरित कारवाई करत दोन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. गुन्हा भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे तीन एक तीन पाच अंतर्गत नोंदविण्यात आला. पुढील तपास सुरू असून पोलीस तपासादरम्यान अधिक माहिती उघड होणार.
इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास मयत इसम नामे निलेश उर्फ बाळा किरण आंबडरे, वय वर्ष चौतीस वर्ष, याचा निर्घृण खून झाला. संदर्भात माहिती मिळाली, आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो होतो. सदरचा खून हा डोक्यात दगड घालून आणि चाकू या हत्याराद्वारे झालेला होता. त्या अनुषंगाने त्यांच्या बहिणीने तक्रार दिल्यावर आपण गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन अल्पवयीन मुलांचा आणि संबंधित मयत इसमाचा पैशाच्या देवाणघेवाण वाद होता आणि त्या अनुषंगाने बाबा सदर दोन अल्पवयीन मुलांनी सदर मयत इसमाला गाठून त्याच्या डोळ्यात चटणीची पूड टाकून चाकूने मारहाण करून व मोठ्या दगडाने डोक्यावर मारून खून केलेला आहे. सदरबाबतची माहिती प्राप्त होताच सदर दोन्ही अल्पवयीन मुलांना आज ताब्यात घेतलेला आहे आणि बाल न्यायालय यांच्यासमोर हजर केलेला आहे.
ही घटना पुन्हा एकदा आपल्याला अल्पवयीन मुलाद्वारे घडणाऱ्या हिंसाचाराची जाणीव करून देते. पोलिसांनी त्वरित कारवाई केली असली तरी तपास अद्यापही सुरू आहे.